नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, भरपूर अ, अ, पाऊस पडला, हवा झाली आणि त्यानंतर इकडे लाईटीचे पोल वगैरे पडलेत आणि झाडं पण पडले, तर रस्ता वगैरे बंद झालेला आहे. तर चला आता तुम्हाला मी ते व्हिडिओ नंतर दाखवतो.
हवा आहे का जास्त आहे?
हवा भरपूर आहे,
ते बघ सावली कसे आले.
पाऊस जोरात, पावसाचा अ, हे गारा पडते, बर्फ पडतोय,
भरपूर गारा पडलं खाली, भरपूर. एक मिनिटात विकत आणि
भरपूर गारा पडलाय. येऊ इथं गारा आली.
वीस आली.
माझ्या किंमत घेते ना झाली ती बघ, तो किती मोठी गारा पडते आजोबा.
बापरे.
आता तो आता जास्त गारा पडणार आहे बघ.
हा, गारा जास्त पडायला लागले आता.
स्नोफॉल होते आमच्याकडे कर्जतमध्ये, स्नोफॉल दिसतोय याच्यामध्ये बघ.
हा, ते का भरपूर पडतात.
त्यानंतर फोटो मार. हा मीठ गेला, मीठ विचारला आता
विचार करते नारळाची झाडं बघ.
काय वाकल्यात.
मग बापरे.
अरे अजून हात झाला, बेकार काम झाला. भरपूर जोरात पाऊस चालू आहे का? ब्लॉगच तयार झाला.
दिसला.
मंडळी, भरपूर पाऊस आहे आणि हवा पा
बापरे, तू
सेम चक्रीवादळ. हे पा इकडं,
बेकार बेकार.
हे पा, हे पा, हे पा,
वा, दिसलं बघ.
पाऊस पण तेवढाच आहे आणि हवा पण भरपूर आहे. हे जो फोटो नाही तुला.
हा, गुंतल्या प्रकार ते. बापरे, खतरनाक. या गारांच्या थंडी जास्त हो का?
मंडळी पाऊस अजून देखील आहे, चालू आहे. आणि आता इकडे लाईन पडलेली तर आहेच. या साईडला इकडे वायफायची केबल पडलेली आहे. मंडळी इकडे अमोलच्या गाडीवरती झाडाचं फांदर पडलेलं आहे. इकडे अमोल उभा आहे.
नशीब मी थांबलो नाही त्याची,
हा, नाही तर अमोलच्या लागला असतं नक्कीच.
म्हणून तुला किती आवाज दिले मी. चल गाडी काढते. त्याच्या पाठीमागे लपून राहिलो होतो.
आणि इकडे देखील इकडे देखील भरपूर काय झालेलं असं वाटतंय. फांदरा पडलेत रस्त्यावरती, एवढा हवा होती आणि भरपूरच. मंडळी हे पहा, इकडं पण हे जांभूलचं झाड आहे आणि जांभूलच्या झाडाचे फांदरा पडलेत. हे पहा, हा पॉवर हाऊस लाईटीचा. मंडळी आता आम्ही थोडं बाहेर निघून फिरत आहोत. आम्ही माझ्यावर अमोल आहे. लाईन पुढे लाईटीचं पोल पडलेले आहेत, नेरळ लाईनीचे मेन लाईन आहेत.
हे बघ लाईन पडलाय. बापरे, तो बेंड बघ कसा आलाय.
हा, आणि मेन लाईन आहे ती नेरळची. ही पहा, ही मोठी लाईन आहे, तिथंच पोल पडलेत. त्यांचा टेम्पो तिकडेच आहे, तेव्हा लाईट वाल्यांचा ते काय करतील तिकडं. म्हणजे तेव्हा वायर मध्ये तिकडे काम करत होते आणि पावसा आल्यानंतर असं परिस्थिती झाली, काय करू शकत नाही.
ते दाखवतो, कुठे ते थांबले. हा बघ पोल कसा बेंड झालाय.
हा पोल बँड झाला तो, पण तो नशीब वाचला, झाडच पडला, संपला विषय, डाय लाईन बंद झाली, संपला विषय.
अरे त्याचं झाड पडलंय काय? झाड आयुष्य हा दिला.
आपण एक थंबनेल तिथे फोटो भेटेल आपल्याला थंबनेल. चल बोल, फोन कॉल चालू आहे. मंडळी हे पहा, एक कसा पोल वाकलेला इथं. हे पहा पोल वाकलेला इथं. हे बघा मेन नेरळ लाईन आहे, बावीसशे के वॅटचे असं नक्कीच असं वाटतंय. हे पहा झाडच पडला त्याच्यामुळं पोल वाकलाय.
आता मी गाडी कशी
मंडळी हे पहा, आता सध्या झाड पडलेलं तोडत आहेत.
गणेगावला झाड ना पडला ना.
हे अमोल ये, तेवढं काय माहिती नाही, ते नाही काय माहिती. इकडे पुढं इकडे अमोल आलाय, रस्ता पण नाही गाडीमध्ये यायला, त्याला साईडून गाडी टाकतोय. इकडे ही मंडळी रस्त्यावर झाड पडले ती तोडून काढते साईडला, तर रस्ता बंद झालेला आहे. हे पहा मंडळी, आणि त्यांच्या गाड्या इकडे लावल्या आहेत, ते बिचार कुठे चालले असतील. हे पहा त्यांच्या गाड्या इकडे आहेत. हे पहा
कमलेला असं वरती
या अशा याच्यात राहतं थांबलेलं, आपण इकडे काढूया ना आपण आपल्याबरोबर नको ये.
नाही, मी सांगतो तुला तसा फोटो घे. अरे मी तुला सांगतो.
पडलेली हे पहा, ही नेरळची लाईन आहे, नेरळला जाणार लाईन आहे आणि ती पडलेली आहे. तर इकडे ही मंडळी आता बाहेर काढते, रस्ता बनवत आहे जाण्यासाठी गाडी.
आता
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
इकडे घ्या ना, इकडे घ्या ना थोडं, इकडे घ्या. या साईडला घ्या. गाडी जाईल या साईडला घेतो.
किती गाड्या थांबल्या तिकडे.
तो एक तोडायला लागलो वाटतं का? जाईल खालचा तो तोडा लागेल ना.
ही लाईन बंद केली ना.
लाईन बंद आहे.
लाईन.
हा नरेश आलेला इकडं. नरेश कुठं चाललाय? कुठं जातोय? ठीक आहे, ये जाऊ. लाईट आहे बघ झाली.
कामा झालं चावलं याला ते त्याला
मंडळी हे बा, आता त्यांनी रस्ता केलाय जायला. त्यांची गाडी तर जाते पण मोठी गाडी जाऊ शकत नाहीत ना.
लागेल लागेल.
नाही जाईल,
ही नाही जाणार.
जाईल, ती पण जाईल.
नाही,
तुझी पण आराम जाईल गाडी.
हे नाही.
हां हे पहा, आता त्यांनी रस्ता तर केला जाण्यासाठी त्यांच्या खास. त्यांच्या गाड्या तर निघतातच मंडळी, पण आता बाकी त्यांच्या गाड्या जाऊ शकत नाही.
चला आता सगळ्या लाईटी बंद. जोर ह्या काढी.
मंडळी इकडं भरपूर वाट लागलेली आहे आणि ही झाड पडले रस्त्यावरती, रस्ता बंद आहे आता. नाही तुम तुमची गाडी नाही निघणार बाहेर, थोडी राहिली ना नॉर्मल, नाही तर निघली असती गाडी तुमची.
निघत नाही.
बघून टाका नुसता.
हां इकडे आता ही गाडी चाललेली आहे.
हा तसा क्रॉस टाका, लेफ्ट मारा ना जाग्यावर, काय विषय नाही, लय गॅप आहे.
लेफ्ट निघाली गाडी तर निघली आता ही. हो गेली. जाईल तुमची जाईल, तुम्ही बिंदास टाका. तुझी पण आरामात जाईल, तू पण बिंदास टाक. इकडं आमचा पिंट्याला आहे वायरमॅन. पिंट्या काय होतो का नाही आता? काय पट किती पडलं? वाटत लागलं ना पूर्ण, हे लाईनीची वाट लागली ना मेन. मंडळी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मंडळी, असेच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय मंडळी.